राज्याच्या राजकीय घडामोडींना अखेर वेग आलेला दिसतोय. उद्धव ठाकरे शरद पवारांची भेट घेण्यासाठी दाखल झाल्याचं कळतंय. उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरून सिल्व्हर ओकला रवाना झालेत, तर सिल्व्हर ओकवरतीच आज ते शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या भेटीला अत्यंत महत्त्व आलेलं दिसतंय. खरं तर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली होती का असा प्रश्न निर्माण होतोय आणि त्यातच या ही भेट होणार असल्यानं आता महाविकास आघाडीतील आघाडीत मनोमिलन होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी शिंदे सेनेबाबत एक खळबळजनक वक्तव्य केलंय. शिंदेंची गरज संपली आहे असं दिसतंय आणि त्यामुळे त्यांना बाजूला सारतील आणि नवीन उदय पुढे येईल असा दावा वडेट्टीवारांनी केलाय. तर खासदार संजय राऊतांनी सुद्धा वडेट्टीवारांच्या या विधानाला दुजोरा दिलाय. एवढंच नाही तर उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार असल्याचा खळबळजनक दावाच राऊतांनी केलाय.
उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डगल्यावर डग्ग्यावर हात मारू नयेत आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे, ते उदयासाठीच आहे.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. वीस, ही माझी माहिती आहे. वीस आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली.
राज्यात कुणी वाद निर्माण करू नये, शिंदे आणि माझे राजकारणापलीकडचे संबंध आहेत असंच आता उदय सामंत म्हणालेत. उदय सामंतांनी साम टीव्हीला ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिली आहे. तर राऊतांचं वक्तव्य राजकीय बालिशपणा असल्याचंही सामंत म्हणालेत. पाहुयात नेमकं सामंतांनी साम टीव्हीला काय प्रतिक्रिया दिली.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.
तर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती देण्यात आली आहे आणि म्हणून त्यावरून आता अनेक प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरती राष्ट्रवादीनं दावा केलाय. नाशिकच्या पालकमंत्रीपदाची आमची मागणी आजही आहे आणि उद्याही राहील असंच मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. जिल्ह्यात सर्वाधिक आमदार हे राष्ट्रवादीचे असल्याचंही कोकाटेंनी सांगितलंय.
बाबा, मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे सात आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील. एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. ही सर्वसाधारणपणे, कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात.
तर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती देण्यात आली असली तरी आता यावरती नवीन फेरनिवडणूक केव्हा होणार, नियुक्ती कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि नेमकं कोण पालकत्व स्वीकारतं हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अशाच अनेक महत्त्वाच्या बातम्या आहेत, राजकीय घडामोडी आहेत, त्या सगळ्यांचा आता वेगवान आढावा न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. शिंदे रुसले तेव्हाच उदय होणार होता. उदय सामंतांकडे वीस आमदार देखील आहेत, पण एकनाथ शिंदे हे वेळीच सावध झाले असं मोठं वक्तव्य खासदार संजय राऊतांनी केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्यानं ते आपल्या गावी गेल्याची चर्चा आहे. त्यातच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन दरेगावी जाणार असल्याचं वृत्त आलं होतं. मात्र गिरीश महाजनांनी हे वृत्त फेटाळलंय. आपण स्वतः किंवा बावनकुळे सुद्धा दरेगावी जाणार नसल्याची माहिती गिरीश महाजनांनी दिली आहे. शनिवारी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची यादी राज्य सरकारनं जाहीर केली. मात्र यादी जाहीर करताच महायुतीतील वाद चव्हाट्यावरती आला. तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आज शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि आता उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरती रवाना झाल्याचं आपल्याला कळत आहे. सिल्वर ओक वरती आज ते शरद पवारांची भेट घेते. ही दृश्य आपण पाहतोय. सिल्वर ओक वरती उद्धव ठाकरे पोहोचले आहेत, त्यांच्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय. अगदी काही क्षणातच शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. अत्यंत महत्त्वाची ही भेट मानली जाते कारण की आगामी निवडणुकांमध्ये, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, पालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्यातच पवारांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. पवारांनी महाविकास आघाडी तुटू नये, सगळ्यांनी सामंजस्यानं वागावं अशी अपेक्षाही व्यक्त करून दाखवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय.
तर ही दृश्य सध्या आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आज शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि आता उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरती रवाना झाल्याचं आपल्याला कळतंय. सिल्व्हर ओक वरती आज ते शरद पवारांची भेट घेतेय. ही दृश्य आपण पाहतोय. सिल्व्हर ओक वरती उद्धव ठाकरे पोहोचले आहेत, त्यांच्या गाड्यांचा ताफा आपण पाहतोय. अगदी काही क्षणातच शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. अत्यंत महत्त्वाची भेट मानली जाते कारण की आगामी निवडणुकांमध्ये, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, पालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्यातच पवारांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. पवारांनी महाविकास आघाडी तुटू नये, सगळ्यांनी सामंजस्यानं वागावं अशी अपेक्षाही व्यक्त करून दाखवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. तर या भेटीकडे आपलं लक्ष असणारच आहे. नेमकं काय घडतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, परंतु तुर्तास इतरही राजकीय घडामोडी आहेत, त्यांचाही वेगवान आढावा. गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, मात्र आता या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. पुढील आदेश येईपर्यंत या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रिक्त राहणार आहे. नाशिकमध्ये पालकमंत्रीपदासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू होती आणि त्यानंतर निर्णयाला स्थगिती देण्यात आली. पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावरती आलाय. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. गिरीश महाजन, दादा भुसे, अदिती तटकरे आणि भरत गोगावले हे नाराज असल्याची चर्चा आहे. भरत गोगावलेंना डावलल्यानं महाडमध्ये शिवसैनिकांनी रास्ता रोकोही केला होता. तर भुसे आणि गोगावलेंनी आपली नाराजी उघडपणे बोलूनही दाखवली. पुढील आदेशापर्यंत रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती लागू राहणार आहे आणि त्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी गोगावलेंचं काम आणि शिवसैनिकांच्या भावना लक्षात घेता गोगावलेंना पालकमंत्री करावं अशी मागणी आता केली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार आज जालना जिल्हा दौऱ्यावरती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्य कार्यालयाचं उद्घाटन ते करणार आहेत. तर माजी विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांच्यासह अनेक जण आज राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दावोस दौऱ्यावरती आहेत. तिथे एका चिमुकल्याला फडणवीसांना खास असं गिफ्ट दिलंय. यावेळी मी पुन्हा येईन असं म्हणून तुम्ही खरंच पुन्हा आलात हे पाहून छान वाटलं असं चिमुकला म्हणाला आणि त्यांना असं म्हणताच एकच हशाही पिकला.
तुम्ही म्हणले होते आणि तुम्ही खरंच पुन्हा आले, त्याच्यामुळे मला खूप छान वाटते. असंच तुम्ही पुन्हा पुन्हा येत राहा. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं तुम्ही म्हणले होते आणि तुम्ही खरंच पुन्हा आले, त्याच्यामुळे मला खूप छान वाटते.
असंच तुम्ही पुन्हा पुन्हा येत.
बीड सरपंच हत्या प्रकरण तसंच परभणी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाच्या निषेधार्थ आज अकोल्यात सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. दोन्ही प्रकरणात दोषी असणाऱ्या कुणाचीही गय न करता कठोर कारवाई करावी या मागणीसाठी हा मोर्चा निघणार आहे. तर अकोल्यातील आजच्या जन आक्रोश मोर्चाला मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि आमदार सुरेश धस उपस्थित राहणार नाहीत. वैभवी देशमुख आणि धनंजय देशमुख मोर्चाचं नेतृत्व करतील. दुपारी दोन वाजता हा आक्रोश मोर्चा निघणार आहे. ठाकरे सेनेच्या अकोला जिल्हा प्रमुखपदी मंगेश काळे आणि गोपाल दातकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मूर्तिजापूर आणि अकोट विधानसभा जिल्हा प्रमुख म्हणून मंगेश काळे असतील, तर अकोला पूर्व, पश्चिम आणि बाळापूर विधानसभा जिल्हा प्रमुख म्हणून गोपाल दातकर यांची फेरनियुक्ती उद्धव ठाकरेंनी केली आहे. कर्नाटकातील भालकीत बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचं विटंबन प्रकरणी बलसूरमध्ये निषेध नोंदवण्यात आलाय. रस्त्यांमध्ये टायर जाळून संताप व्यक्त केलाय, तर उमरगामध्ये कडकडीत बंदही पाळण्यात आलाय. यावेळी निषेध रॅली सुद्धा काढण्यात आली. वरुडमध्ये चिमुकलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ अमरावतीच्या दर्यापूरमध्ये रास्ता रोको करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. दर्यापुरातील बाजारपेठ कडकडीत बंदही या ठिकाणी पाळण्यात आला. आरोपीवरती कठोर कारवाईची मागणी करण्यात येते. कोयना आणि चांदोली धरणातून यंदा सिंचनासाठी चोपन्न टीएमसी पाणी उपलब्ध असणार आहे. सिंचनासाठी उपलब्ध साठा हा शंभर टक्के उचलता येणार नाहीये, मात्र यंदा केवळ चारच महिने आवर्तन चालणार आहे. पाटबंधारे विभागानं पंप आणि कालव्यांच्या तपासणीसाठी आवर्तन चालवलंय. फेब्रुवारीच्या सुरुवातीपासून आवर्तन नियमित सुरू होईल अशी अपेक्षा आहे. सध्या उन्हाचा तडाखा वाढू लागलाय, त्यामुळे नागरिकांची पावलं रसाळ फळांकडे वळू लागली आहेत. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील सोमटाणे फाटा इथे थेट परभणीवरून शेतकऱ्यांना कलिंगड आणून विक्रीस सुरुवात केली आहे. महामार्ग असल्यानं मोठ्या प्रमाणात लालबुंद असे कलिंगड पाहून नागरिकांना ते आकर्षित करतायत. हवामान बदलांचा फटका बसल्यानं यंदा काश्मीर, हिमाचल प्रदेशच्या सफरचंदाचा हंगाम लवकर आटोपलाय. त्यामुळे बाजारपेठेतील सफरचंदांची मागणी लक्षात घेता आयातदारांनी आता इराण आणि तुर्की इथल्या सफरचंद आयात करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता इराणच्या सफरचंदांचा हंगाम सुरू झालाय. धाराशिव जिल्ह्यात यंदा चांगलं उत्पादन मिळेल या आशेवरती द्राक्ष बागा जोपासल्या आहेत. तर परदेशात द्राक्ष निर्यातीसाठी धाराशिव जिल्ह्यातील सातशे एकोणतीस द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांनी डिसेंबर अखेरपर्यंत नोंदणी केली आहे. धाराशिव जिल्ह्यात मागील सहा वर्षांच्या तुलनेत यंदा सहाशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्रावरती द्राक्ष बागांची लागवड केली आहे.
नंदुरबारच्या बाजारपेठांमध्ये लसणाचे दर पुन्हा गगनाला भिडलेत. पाचशे रुपये प्रति किलो मिळणारा लसूण आता सहाशे रुपये प्रति किलो मिळतोय. लसणाची आवक कमी असल्यानं लसणाच्या दरात तेजी कायम आहे. लसणाच्या दरात महिनाभरापासून सातत्यानं वाढ होतीये आणि याचा फटका आता सर्वसामान्यांच्या खिशाला बसतोय. कापूस नगदी पीक आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस पिकाची लागवड करतात. यंदा बाहेरील मजूर कापूस वेचणीला आले नाही, त्यामुळे वेचणीअभावी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. काही शेतकऱ्यांवरती तर दोन वेळचा कापूस एकाच वेळी वेचणी करण्याची वेळ आली आहे, त्यामुळे लाख मोलाचा कापूस अजूनही झाडावरतीच दिसतोय. अमरावती जिल्ह्यात तुरीचा हंगाम सुरू होण्यापूर्वी तुरीच्या दरात सात हजारांपर्यंत घसरण झाली होती. मात्र आता अमरावती जिल्ह्यात तुरीला आठ दिवसांत प्रति क्विंटल एक हजार रुपयांची वाढ झाली असून तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. तूर उत्पादक शेतकऱ्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये यामध्ये यामुळे आता आनंदाचं वातावरण आहे. जळगावच्या शिरसोलीतील शेत शिवारात दोन एकर शेतात वन्य प्राण्यांनी दादर पिकाचं मोठं नुकसान केलंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं भिका बारी यांच्या कुटुंबावरती आर्थिक संकट ओढावलंय. नुकसानीचा पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीच त्यांनी केली आहे. कृषी विज्ञान केंद्र आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने बारामती कृषी प्रदर्शन सुरू आहे. या प्रदर्शनाच्या पाचव्या दिवशी लाखो शेतकऱ्यांनी भेट देऊन कृषी प्रदर्शन पाहिलं. रविवारी सुट्टी असल्यानं मोठी गर्दीही झाली होती. शेतकऱ्यांची झालेली अलोट गर्दी ड्रोनच्या नजरेतून साम टीव्हीवरती आपण थेट पाहू शकतोय. येवल्याच्या पिंपळगाव जलाल टोलनाक्याजवळ आयशर ट्रक आणि कंटेनरचा अपघात झाला. भरधाव आयशरनं अचानक ब्रेक दाबल्यानं मागून येणारा कंटेनर त्यावरती धडकला. यात आयशर पलटी झाला तर कंटेनरच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला. जेसीबीच्या मदतीनं जेसीबीच्या मदतीनं कंटेनर चालकाला बाहेर काढण्यात आलं.